येणाऱ्या सव्वीस एप्रिल रोजी लोकसभा निवडणुकीसाठी मतदान होणार आहे. amravati जिल्ह्याचे उमेदवार व कार्यकर्ते त्यासाठी कंबर कसून कामाला लागले आहेत. आमदार बळवंत वानखडे यांची प्रचार पदयात्रा निघाली. शुक्रवारी सकाळी आठ वाजता गोपालनगर येथे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हारार्पण करून जय शिवाजी जय भवानी अशा घोषणा देण्यात आल्या. आला रे पंजा आला रे पंजा अशा घोषणांनी महाविकास आघाडीच्या प्रचार रॅलीला सुरुवात झाली.
सव्वीस एप्रिल रोजी लोकसभा निवडणूक होणार आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे यांचा प्रचाराचा झंझावात सुरू आहे. आमदार बळवंत वानखडे यांची प्रचार पदयात्रा शुक्रवारी सकाळी आठ वाजता गोपालनगर इथून निघाली. तत्पूर्वी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार अर्पण करून जय शिवाजी जय भवानी, आला रे आला पंजा आला अशा घोषणांनी महाविकास आघाडीच्या प्रचार रॅलीला सुरुवात झाली.
महाविकास आघाडी की शान करना है. महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, पुरोगामी चळवळीतील दमदार नेतृत्व, विचाराने कर्तृत्ववान, amravati जिल्ह्याची आन बान शान बळवंत वानखडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा, विजयी करा. यांचे आपल्या मातीशी जोडलेला अमरावतीकर उमेदवार.
<laughs> महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार, पदाधिकारी व महिला पदाधिकारी यांनी यामध्ये सहभाग नोंदविला. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा हा लढा होणार आहे. वानखडेंचा नक्कीच विजय होणार आहे, अशा अनेक कार्यकर्त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
शहरी आणि ग्रामीण भागात प्रचंड रोष आहे. या शासनाने महागाई वाढवली, रोजगारी वाढवली आणि या ठिकाणी तुम्हाला सांगतो की शिक्षण महागडं झालं. जिकडे तिकडे संताप आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत तर तुम्हाला सांगतो की एवढी भयानक परिस्थिती आहे की प्रचंड उत्पादन होऊनही शेतमालाला भाव नाही. त्यामुळं यावेळेस तुम्हाला सांगतो की हे शासन उलटून टाकल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. amravati जिल्ह्याचा जर विकासाच्या बाबतीत बोललो तर विकास शून्य आहे. केवळ हनुमान चालीसा आणि भारतीय जनता पक्षाच्या सेवेत आपले लोकप्रतिनिधी राहिले, म्हणून त्यांच्या विरुद्ध नुसता रोषच नाही तर यावेळेस यांना घरी पाठवण्याचा संकल्प सगळं जनतेने घेतलेला आहे.
मान्य श्री बलवंत भाऊ वानखडे बोट चिन्ह यांचा पंजा या चिन्हावर जे प्रचार रॅल्या चालू झालेल्या आहे, त्या प्रचार रॅल्याला हर प्रभागातून चांगली चांगल्या संख्येनं प्रतिसाद मिळून मिळून राहिला आहे. त्यात लोक उत्साहानं आपला उत्साह काळात सोबत मिळत आहे, त्या स्वतः स्वतः मिळून त्या उत्साहामध्ये सामील होत आहे. तसेच गांधी चौकातली महारा महारॅली हे भूतपूर्व याने भविन भविष्य याची पदयात्रा निघालेली आहे. त्याच हिशोबानं हर प्रभागातली पदयात्रा निघत आहे.
येणाऱ्या अठराव्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आज बळवंत भाऊ यांची प्रचार रॅली झाली. प्रत्येक एरियातून, प्रत्येक गल्लीतून प्रचंड असा त्यांना प्रतिसाद मिळतोय. ही जी लढाई आहे amravati लोकसभेची, ही जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची आहे. समोरच्या उमेदवाराकडे धनाचं खूप साठ आहे, पण हा लोकांशी जोडलेला, लोकांशी नाळ जोडलेला आहे एकमेव उमेदवार म्हणजे बळवंत भाऊ. त्याच्यामुळे सर्वसामान्य लोक यांच्या पाठीशी असून त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडून येण्याचा निश्चय हा प्रत्येक जनतेने केला आहे, प्रत्येक माणसाने केला आहे, प्रत्येक मतदारांनी केला आहे. त्याच्यामुळं बळवंत भाऊ प्रचंड बहुमताने निवडून येतील यात तीळ मात्र शंका नाही. म्हणून आमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा त्यांच्यासोबत आहे. आणि पुन्हा महाविकास आघाडीचा इथेच नाही तर महाराष्ट्रभर पूर्ण पस्तीस ते चाळीस जाग्याचा आमचा अंदाज आहे, सगळ्या निवडून येतील, त्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी समीर जवंजाळ. अ, ही अ, खऱ्या अर्थाने जी महाविकास आघाडीची जी लढाई आहे ती संविधान वाचवण्यासाठीची ही महाविकास आघाडीची लढाई आहे. आज आमचे उमेदवार जे बळवंतभाऊ वानखडे जे उमेदवार आहे महाविकास आघाडीचे, ते उमेदवार म्हणजे आजची जी लढाई आहे भूमाफिया विरुद्ध म, भूमिपुत्राची ही लढाई आहे खऱ्या अर्थाने. त्याच्यामुळे शंभर टक्के भूमिपुत्रांच्या सोबत ही म, amravati जिल्ह्यातली जनता राहील आणि भरगच्च मतांनी बळवंत भाऊ यांना निवडून देतील.
जनतेचा उत्कृष्ट प्रतिसाद बळवंत वानखडे यांना मिळतोय. पवन नगर, शिवशक्ती नगर, चक्रधर नगर मार्गे रॅलीने भ्रमण केलेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळाला हार अर्पण करून अभिवादन करून महाविकास आघाडीच्या रॅलीला सांगता झाली.